Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गोदुताई परुळेकर वसाहतीत जलजीवन मिशनच्या योजनेतून पाणी पुरवठा सुरू. सिईओ आव्हाळे यांच्याकडून जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी करण्यात आली. जलजीवन मिशनची योजना कार्यान्वित झाल्यामुळे विडी घरकुलसह कुंभारीची पाणीटंचाई कमी होण्यास मदत झाली आहे. दरम्यान जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी कुंभारी अंतर्गत गोदुताई परुळेकर विडी घरकुल वसाहतीमधील जलजीवन मिशनच्या कामाची पाहणी केली. याप्रसंगी पाणी व स्वच्छतेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, कार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, उपअभियंता संजय धनशेट्टी, ग्रामविकास अधिकारी सहदेव ढेपे उपस्थित होते. सीईओ मनीषा आव्हाळे यांनी धाडसी निर्णय घेत जलजीवन मिशनचे कामांचा सपाटा लावला आहे. एक एक योजना कार्यान्वित होत असून जलजीवनच्या कामांना गती मिळत आहे. कुंभारी येथील गोदुताई परुळेकर विडी घरकुल वसाहतमधील 8.50 दशलक्ष जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी केली. जलशुद्धीकरण केंद्र तसेच टँकर फिडिंग केंद्रास भेट देऊन पाहणी सीईओ मनीषा आव्हाळे यांनी अधिकारी यांच्या समवेत करून सूचना दिल्या. यामधील पाणी कुंभारीच्या जलसाठवण 8 दशलक्ष लिटर क्षमतेचे टाकीचे पाईपलाईन जोडून टाकण्यात आले आहे. त्यामुळे कुंभारी येथे महिन्यातून 15 दिवसाला मिळणारे पाणी आता 7 दिवसावर आले आहे. सध्या कुंभारी येथे 2 टँकर सुरू आहे. टँकरची क्षमता कमी होणार आहे. पूर्ण क्षमतेने जलजीवन मिशनची योजनेतील पाणी सुरू झाले आहे. जलजीवन मिशन अंतर्गत कुंभारी येथील जलशुद्धीकरण केंद्रात पाणी पूर्ण क्षमतेने सुरू झाल्याचा आनंद आहे. सध्या टँकरने पाणी पुरवठा सुरू असला तरी या टँकरची संख्या कमी होऊन सर्व भागात पाणी पूर्ण क्षमतेने देण्याचे नियोजन आहे. पाण्याचा वापर ग्रामस्थांनी जपून करावा. पाणी शिळे होत नाही. नवीन पाणी आले की शिळे झाले म्हणून पाणी टाकून देऊ नका, असे कळकळीचे आवाहन सीईओ मनीषा आव्हाळे यांनी कुंभारीवासियांसह जिल्ह्यातील ग्रामस्थांना केले आहे.